या कार्यक्रमाला उपस्थित डाव्या बाजूला माझ्या बसलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी, पाठीमागे बसलेले माझे चिमुकले, समोर बसलेले माझे सर्व वडीलधारी मंडळी, सर्व शेतकरी, कास्तकरी, व्यापारी, पत्रकार, सर्व शिवसैनिक यांना मानाचा जय महाराष्ट्र करतो. कोपऱ्यापासून तर डाव्या बाजूच्या कोपऱ्यापर्यंत आणि डाव्या बाजूच्या पाठीमागच्या कोपऱ्यापासून तर उजव्या बाजूच्या पाठीमागच्या कोपऱ्यापर्यंत सर्व नेते मंडळी, बरोबर आहे का? असं शॉर्टकट घेतलं तुम्हाला माहित असायला पाहिजे, कारण की माझ्या सेनगाव मधल्या माझा शिवसैनिक, माझा शेतकरी, माझा व्यापारी, माझा कष्टकरी सकाळी अकरा वाजल्यापासून या संतोष बांगरची वाट बघतोय. एकदा तुम्हाला सांगतो की आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. तुम्हाला सर्वांना माहित आहे की मी सकाळी अकरा वाजता प्रितेशला सांगितलं होतं की मी सकाळी अकरा वाजता तुझ्या मी कार्यक्रमाला येणार आहे. अडुसष्ट गावामध्ये निवडणूक होती, त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो सगळे एकीकडे झाले. म्हणजे काय झालं प्रितेश? सगळे एकीकडे झाले म्हणजे आपण सगळे एकीकडे होऊ म्हणजे संतोष बांगरला चीट करू. आता सांगा, या कोण्या कुत्रे एक झाल्यानं कुठं वाघाची शिकार करत असतात का? करत असतात का? त्याला तुम्हाला सांगतो, मार्केट कमिटीला उभे राहिले, फॉर्म भरले आणि माझ्या आईची तब्येत तुम्हाला सांगतो की अचानक बिघडली. मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की माझ्या माईला आईला घेऊन मुंबईला गेलो. तिथं तीन ब्लॉकेज सांगितले, परेशान झालो की आता करायचं तरी काय. त्या ठिकाणी ऑपरेशन केलं, ऑपरेशन केलं आणि इकडं तुम्हाला सांगतो प्रचार चालू झाला, नारळ फुटले, पळापळी चालू झाली. हे बांडुकडे बरोबर आहे, सगळे गोळा झालेले. हे म्हणजे आता संतोष बांगरच्या माहिती तब्येत बरोबर नाही म्हणले, आता याचा फायदा आपण घ्या आणि त्या मार्केट कमिटीवर म्हणजे आमच्या सगळे इथं मिळून एक झेंडा काढला. बरोबर आहे. त्या देवानं ऐकलं. मायबाबाचा आशीर्वाद लय मोठा असतो, ध्यानात ठेवा. देवापेक्षाही, तुमच्या लक्षात आलं का? देवापेक्षाही जर कुणाचा आशीर्वाद असेल तर तो आपल्या आई वडिलाचा असतो मित्र, ध्यानात ठेवा. आणि त्या आईची सेवा करण्यासाठी, तिला वाचवण्यासाठी मी मुंबईला गेलो. आणि हे जर हरामखोर तुम्हाला सांगतो की त्याचं जर भांडवल करत असतील तर त्या आईचा आशीर्वाद लागल्याशिवाय राहणार आहे का? आणि त्या आईचा किती आणि एकही नाही रे, ते अपक्ष आलं.
काय झालं? ते अपक्ष आलं. आणि ते अपक्ष कसं आलं माहीत झालं नाही तुम्हाला? तुम्ही टीव्हीवर, पेपरवर, मीडियावर सगळं पाहत असाल. ते अपक्षही तुम्हाला सांगतो एक टॉसवर आलं व्हिडिओ, त्याच्यावर टॉसवर. आता काय त्याचे हाल झाले तुम्ही बघा. आता हे पीस तुमच्या इथं म्हणायला म्हणजे मी जिल्हा परिषद लढवतो, मागं म्हणून मी विधानसभा लढवतो, त्याच्या आधी येड म्हणून मी लोकसभा लढवतो. आता काय हाणून घ्यावं, तू लढवतो तरी काय काय? हा, अरे म्हणतो वाटते ग्रामपंचायतही निवडून येत नाही. त्याला माणुसकी लागाल, माणूस लागाल, मर्दानगी लागाल. अरे मी त्यानं माझ्यासोबतही काही दिवस काम केलं, बरोबर आहे. इमाने इबारे आप्पास्वामी हे नाही तर तुम्हाला माहित आहे मी महादेवाचा भक्त आहे, मी खोटा बोलणार नाही. ज्यावेळेस मी जिल्हा प्रमुख म्हणून काम केलं ते माझ्या हाताखाली काम करायचे. इमाने इतबारे तुम्हाला सांगतो, माहिती नाही एवढे माणसं त्याला कव्हाच जमवले नाही कव्हाच. आलं लक्षात? अरे ही सभा तुम्हाला सांगतो सन्मान, मला वाटते मागं उद्धव साहेब आलते, बरोबर आहे. जरा नजर फिरवा बरं, बाहेर नजर फिरवा, तेवढे लोक आहेत बाहेर. आता तुम्हाला सांगतो, संध्याकाळी दारू बिरू पिते का? पित असेल, दारू पिल्याशिवाय काही त्याला माणूसही भेटत नाही, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, ते एखादा दोन पॅक पिल, आपण तर बाबा सज्जन माणसं आहेत, आपण दारूपासून दूर आहे. आणि तुम्हालाही सगळ्यांनी सांगायलो की दारूपासून दूर राहा, तर तर माझा शिवसैनिक म्हणून घेणारा माणूस आहे मी, ध्यानात ठेवा. पंचायत समिती आणि ग्रामपंचायत तुमच्या जीवावरती या ठिकाणी मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, शिवसेनेचा भगवा तुम्ही फडकवणार आहात का? आवाज जरा कमी आला, आवाज जरा जोरात येऊ द्या. शिवसेनेचा करकरीत भगवा आपण फडकवणार आहात का? आता तर तुम्हाला सांगतो, बुडा खाली जाळ झाला असेल, बरोबर आहे. आणि लावलाय धंदा तुम्हाला सांगतो, आता काय म्हणून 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 काही फायदा नाही. माग जाऊ द्या आता, इथं बहिणी येतात बिचाऱ्या, या लाडक्या बहिणी म्हणतील आमचा भाऊ काही पिसा झाला का? माय पिसा झालो नाही, मला लय सेवा दिली आहे इलेक्शन मध्ये, काय सांगावं तुम्हाला, ते का काही सांगा बरं. ते विसर हे तुम्हाला सांगतो, हे तुमच्या इकडे पिस ट्रॅक्टर आला म्हणजे भरून बोलायचं.
हे लगे लागले पळायला. यार बाई, विषय तर झाले नाही. अरे वनवे मतदान व्हायला म्हणलं आम्हाला नाही म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे, मराठा समाजाचं इतकं मतदान, आदिवासी समाजाचं इतकं मतदान, मुसलमानाचं इतकं, बौद्ध समाजाचं इतकं, आणि ते संख्या राहिलंच काय म्हणजे सगळी शेवडे पोरं. काय म्हणजे सगळे शेवडे पोरं. मी आता काळजी करू नको, तेव्हा तेवीस तारखेला काउंटिंगचं बटन दाबू दे, या शेवड्या पोरायचा शेवट या तोंडात घातल्याशिवाय राहणार. माझ्या मायबाप जनतेला साडे अठरा हजार मतांनी या संतोष बांगरला तुमच्या निवडून दिलं. यावेळेस तुम्ही तुमचं मतदान आमच्याकडे नाही, पण माझ्या या सेनगाव मतदारसंघातल्या माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, युवा पिढी, तिकडच्या पाहुण्या रावण्याला सांगू लागले, ए पिशे हो, अरे दुसरीकडे जाऊ नका म्हणजे संतोष बांगरच्या पाठीमागे राहा. आणि यांचं सुद्धा चित्त सगळं तिकडच होतं. कोण येईल कोण पडेल याचा आम्हाला घेणं देणं नाही, पण कळमनुरी विधानसभेमध्ये आमचा भाऊ, आमचं लेकरू संतोष बांगर निवडून आलं पाहिजे. हे सगळे इथं बसलेल्या माझ्या सर्व.